शिक्षण सम्राट, साखर सम्राट आणि जी मोठी मोठी लोक आहेत, सम्राट हा शब्द वापरतोय आपण, बरोबर? तर ते लोक आणि एक शेतमजूर, मराठवाड्यातल्या तळागाळातला शेतमजूर आणि एखादा तरुण, या सगळ्यांना आपण एकाच पारड्यात जर मोजतोय तर हे कितपत योग्य आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं या महाराष्ट्रामध्ये फक्त मराठा कम्युनिटी राहते, इतर कम्युनिटी राहत नाहीत. तुम्ही फक्त तुलना कोणाची करताय? साखर सम्राटाची, संस्था सम्राटाची आणि मजूर मराठा समाजाची तुलना करताय. एकच कम्युनिटी राहते महाराष्ट्रात. महाराष्ट्रामध्ये बलुतेदार राहतात, अलोतेदार राहतात. तुम्ही साखर सम्राट, आमदार, खासदार, मानानं वतनदार असणारा माणूस, घोरपडे, साळुंके, त्याची तुलना आणि ओबीसी मधल्या बलुता, अलोता, भटका याची तुलना कधी करणार आहात तुम्ही? हा काय अँगल तुमच्या समोर येत नाही? एका बाजूला म्हणायचं की आम्ही गरीब आहोत आणि आमची साखर सम्राट आमदाराबरोबर कशाला तुलना करताय, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही सरसकट मागणी करायची, त्या गरजवंताला न्याय भेटणार आहे का? हा झाला एक अँगल. दुसरा अँगल असा आहे, गरिबीच्या व्याख्या ठरवल्या कोणी? 20 एकरावरनं 2 एकरावर आला म्हणून तुम्ही गरीब झाला, पण ज्याच्या नावावर सातबाराच नाही त्याची तुलना तुम्ही कधी करणार, कुठं करणार? भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना आजही गावगाड्यामध्ये 8 दिवसाच्या पलीकडे राहण्याची परवानगी नाही. आजही ऊसतोड मजूर म्हणून या माझ्या महाराष्ट्रापुरता विचार करायचा म्हटलं तर तिथं तो लमान येतो, म्हणजे बंजारा येतो, तिथं वंजारी येतो, तिथं धनगर येतो. मेंढपाळीचा व्यवसाय, त्या घोड्याच्या पाठीवरती तो सगळा संसार लादून कुत्री, करडं, लेकरं आणि मग ऊन वारा पाऊस त्याला ते हे करत स्थलांतरित होतात लोक. त्या मेंढपाळीचा व्यवसाय, त्याची तुलना कुणाबरोबर करायची? भटक्या विमुक्त जाती जमातीमधला नाथपंथी डबरी गोसावी, ज्याच्या बाबतीमध्ये मॉब लिंचिंग होतं, त्याची तुलना साखर कारखानदाराबरोबर करायची का तो 2 एकरावर आलेल्या गरीब मराठ्याबरोबर करायची? कोण मागास, कोण पिछडा, कोण शोषित, याचा कोण विचार करणार आहे की नाही? का एकच मराठा समाज राहतो महाराष्ट्रामध्ये? का फक्त मराठा समाजासाठी जो 14-15% आहे महाराष्ट्रामध्ये त्याचीच फक्त विचार होणार का महाराष्ट्रामध्ये? त्यालाच लोकशाहीनं अलाव केलंय का? संविधानानं अलाव केलंय का? या लोकांचं कोण कधी कधी चर्चा करणार आहे? अरे एक नापिकी झाली, एखादी बाग गेली तर त्याला तुम्ही अनुदान त्याच्या खात्यावर अलाव करता किंवा देता, किंवा DCC बँकेचं एखादं लोन त्याला अलॉट करता. या भटके विमुक्ताला, या बलुतेदाराला, एखाद्या नाभिकाला कुठल्या DCC बँकेनं 5-25 लाख, 5 लाख, 10 लाख, 2 लाख कर्ज दिल्याचं उदाहरण मला महाराष्ट्रात दिसत नाही. कारण तो रुलर नाही, कारण तो बलूत आहे, कारण तो सेवा देतोय, कारण तो या व्यवस्थेमध्ये सेकंड पोझिशनला आहे, थर्ड पोझिशनला आहे. त्याला आजही माणूस म्हणून, गावचा नागरिक म्हणून जे ट्रीट व्हायला हवं ते मिळत नाही. त्याला सामाजिक मागासले पण म्हटलं जातं. आर्थिक मागासले पण हा कॉन्सेप्ट वेगळा आहे, सामाजिक मागासले पण हा कॉन्सेप्ट वेगळा आहे.